हा हा जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्नाटक.
ಕನ್ನಡ ಬರ್ತಾನೆ ನಿಮ್ಗೆ? ಜೈ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಅನ್ರಿ, ಜೈ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಅನ್ರಿ, ಜೈ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ.
जय महाराष्ट्र.
काही दिवसामध्ये जो महाराष्ट्राच्या एस टी चालकावरती जो अन्याय झाला कर्नाटकामध्ये, तो आम्ही कदापि सहन करणार नाही. जर महाराष्ट्राची एस टी जर कर्नाटकमध्ये जाऊ देत नसाल तर आम्ही कर्नाटकची एस टी नाही, कुठलीही गाडी सोलापुरात किंवा महाराष्ट्रात येऊ देणार नाही. हे आमच्या शिवसेनेबद्दल इशारा देतो. कारण का आम्ही जो सत्कार केला एक महाराष्ट्राची संस्कृती, याचा अर्थ असा नाही की आम्ही शांत बसणार आहे. जर तुम्ही संस्कृती जर पाळत नसाल तर आम्ही शिवसेना स्टाईलने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने उत्तर चांगलंच देऊ. आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये टाकळीची बाउंड्री जी आहे, बाउंड्री पासून रस्ता बंद केला जाईल, हा आमच्यावर आंदोलन आम्ही करणार आहे.
मग त्याच्यामुळं आज त्या कंडक्टर आणि ड्रायव्हरचा आपण या महाराष्ट्रामध्ये त्यांचं स्वागत करतो, परंतु या कर्नाटक सरकारला एकच सांगणं आहे, जर तुम्ही अशाच प्रकारची जर मुजोरी या महाराष्ट्रातील कंडक्टर आणि ड्रायव्हरवरती केला, आज आम्ही त्यांचा सत्कार केलाय, उद्या त्यांचा तोंड सुद्धा फोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. कारण आज कर्नाटक सरकारची मुजोरी हे एकदा दोनदा नाही, असं चार पाच वेळा आमच्या कंडक्टर आणि ड्रायव्हरची झालेले आहे. मग त्याच्यामुळं कर्नाटक सरकारला हे मोठा इशारा आहे की इथून पुढं आमच्या कंडक्टरला आणि ड्रायव्हरला तुम्ही जर सन्मानाची वागणूक नाही दिलं तर आज आम्ही जे सत्कार केले ही आपली संस्कृती आहे. मग त्याच्यामुळे इथून पुढे जर यांनी काहीतरी कर्नाटक सरकारने त्याच्यावरती निर्णय नाही घेतला तर महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जशाच तसे उत्तर देईल आणि कर्नाटकची एक सुद्धा गाडी या महाराष्ट्रामध्ये.
एक सुद्धा गाडी
विरोध केला गेला मा- कर्नाटकमध्ये, तर आम्ही आज सत्कार केलेला आहे, हार फुलं घालून त्यांचा सत्कार केलेला आहे त्यांच्या अ, कर्नाटक एसटी ड्रायव्हरचा व कंडक्टरचा. पण येणाऱ्या काळामध्ये शिवसेना ही आक्रमक आक्रमक भूमिका घेईल आणि येणाऱ्या काळामध्ये एकही एसटी महाराष्ट्रात येऊ देणार नाही आणि आलेली एसटी परत जाऊ देणार नाही. आणि एसटी जाळपोळ आणि क- त्यांच्या कर्मचाऱ्यांना मारहाण ही केल्याशिवाय ही शिवसेना शांत बस- शांत बसणार नाही. आणि कर्नाटक सरकारला आम्ही इशारा देतो की येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही तुमच्या जर अ, नागरिकांना, तुमच्या जर तिथल्या स्थानिक प्रशासनाला जर आवर घातला नाही, तर येणाऱ्या काळामध्ये तुमच्या नागरिकांना देखील आम्ही इकडे फिरकू देणार नाही.